देवळालीगाव परिसरातील रोकडोबावाडी इथं मंगळवारी रात्री अरमान मुनवर शेख वय एकोणावीस, राहणार सुंदरनगर, देवळालीगाव, नाशिक रोड या युवकाचा सात जणांच्या टोळक्यानं सशस्त्र हल्ला करून निर्घृण खून केला. सदर खून प्रकरणी सातही आरोपींना पोलिसांनी गजाआड केला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित चार आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे पी आय जितेंद्र सपकाळे व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे पी आय रणजित नलावडे हे करीत आहेत.
या हल्लेखोरांवर अ, पहिले पण काही गुन्हे?
त्याबाबत माहिती घेणं सुरू आहे.
मंगळवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी इथं अरमान शेख या युवकाची जुन्या भांडणाची कुरापत काढून सात जणांच्या टोळक्यानं त्याच्यावर सशस्त्र हल्ला केला होता. या घटनेनंतर संशयित आरोपी हे फरार झाले होते. मात्र उपनगर पोलिसांनी तातडीने तपास चक्र फिरवून त्यापैकी आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ चंप्या व संदेश राजू मांग काली उर्फ झिंग्या राहणार रोकडोबावाडी देवळाली गाव यांना तातडीनं धोबीमळा रोकडोबावाडी नाशिक रोड इथून अटक केली होती, तर इतर चार आरोपी फरार झाले होते. या घटनेनंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच त्यांचे सहकारी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, शशिकांत पवार, विशाल सपकाळे, सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, गोविंद भामरे, सौरभ लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संजय रगतवान, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड आदींनी असलेले संशयित आरोपी आकाश काश्यप तपासे व एकोणावीस राहणार मालधक्का रोड नाशिक रोड, प्रेम संतोष डेंगळे उर्फ टाक्या राहणार गुलाबवाडी नाशिक रोड, सुमित बाळू जाधव उर्फ चिक्या राहणार विविधगाव नाशिक रोड, सम्यक संदीप उनवणे राहणार विहितगाव हे लहवीत शिवारात लपून बसले होते. त्यांना तिथून तातडीनं अटक करण्यात आली. या घटनेतील सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान सदरची घटना घडल्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन आरोपींना तातडीनं अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उपनगर पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं अभिनंदन करून कौतुक केलं आहे. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.